नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे संध्याकाळच्या. दूध गरम करायला ठेवलेलं आहे, इकडे पण ठेवलेलं हे आहे इथे. आणि इथं हे बघू शकता, हा आहे दूध गरम करायचा कुकर. कशी शिट्टी होते. <laughs> हे काढायचं आहे आणि ह्याच्यातून पाणी भरायचं आणि आपोआप कुकर उतू जात नाही, काय नाही, मस्तपैकी आतमध्ये दूध गरम होतं. आणि ह्याचा शिट्टीचाच आवाज येतोय. इथं पाणी भरायला वाफ झाली की नाही, तसे आवाज येतोय याचा. हे बघू शकता. ओ करते बंद आणि लगेच बंद होतंय. हा आहे माझा दूध गरम करायचा कुकर आणि इकडं आपला डाळ भात लावायचा कुकर. हे बघू शकता, खूप वर्षापूर्वी घेतलेला, म्हणजे 20 वर्षापूर्वीचा आहे. छान आहे तरी, छान राहिलेला आहे, म्हणजे अजून काय झालं नाही. छान गरम होतो आणि त्याच्यामध्ये पाणी असतं ना, गरम झालेलं असतं पाणी, मग ते पाण्यामुळे दुपारपर्यंत दूध गरमच असतं. हा आहे बघू शकताय कुकर आपला, दूध गरम करायचा कुकर. कुणाकुणाकडे आहे? माझ्याकडे आहे खूप वर्षापूर्वीचा. चला, आता चाललेला आहे मस्तपैकी मेथीची भाजी. मेथीची भाजी ठेवलेली आहे पाण्यामध्ये करायची आता, म्हणजे ते सगळे काय थोडीशी माती काय असेल ते जातं निघून, नंतर त्याच्यातून काढायची आणि ह्याच्यात ठेवायची. ह्याच्यात पण धुवायची, तिकडे काढून ठेवायची. दोन वेळेस धुवायची मस्तपैकी. त्याच्यामध्ये टाकायची तुरीची डाळ. तूर डाळ टाकलं काय तो छान होतं, चव लागते भाजीला. आणि मिरची कांदा चालेल, थोडासा कूट शेंगदाण्याचा असा आहे. चला आता मस्तपैकी ब्लॅक टी करून पिणार आहे. दूध आहे तरी नाही मला आवडत दुधाचा. ब्लॅक टी आलं टाकून करणार आहे. चला, हे पण झालेलं आहे दूध गरम. म्हणजे गॅस सुरू होते इकडं, उतू जायचं माझे व्हिडिओ काढायचे ना. तर मस्तपैकी आता सुरू झालेलं आहेत काय हे सीताफळ. मग सीताफळ आणली होती 1 किलो. आता बघू पिकल्यात का बघायची 2-3. का हे झाले असं कांदा दिसतो. हे पिकले, हे पण झाले, एकदम 3 झाले तो पिकल्यात.
हे पण खायचे जरा मस्तपैकी. सगळं सगळं पिकल्या म्हणजे. असे आणले होते. सीताफळ पण आणले होते 1 किलो, मस्तपैकी पिकल्यात. आता खायची, चहाच्या अगोदर खायची जरा आणि मग चहा प्यायचा. चला, असं चाललेलं आहे. चला या चहा प्यायला. मस्त आता चहा ठेवते, एकच कप. हे पातेलं पण जसं लग्न झाले तसं ह्याच्यामध्ये चहा करते. खूप जुनं आहे, बदललंच नाही. दुसरे आहेत, भरपूर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, पण हे नाही बदललं. चला घेते करून चहा आता. या चहा प्यायला. धन्यवाद.